माजी आमदार ज्येष्ठ नेते माननीय विलासराव जगताप साहेब हे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि वरच्या लेवलला अ, अ, चर्चा होऊन यामधून काहीतरी मार्ग निघेल असं मला शंभर टक्के वाटतंय. मी एवढा मोठा नेता नाही की मी जगताप साहेबांच्या या सगळ्या विषयावरती बोलेल, परंतु भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ लोक या बाबतीत दखल घेऊन त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी निश्चितपणे चांगला मार्ग काढतील आणि सगळे आम्ही एकजुटीनं ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या सोबत उभं राहू अशी परिस्थिती निर्माण झालेली तुम्हाला दिसेल. बघ, आता पार्टीच इतकी मोठी झालेली आहे आणि सगळ्यांचा हेतू एकच आहे. पंढरपूरच्या वारीला जाताना मार्ग वेगवेगळे असतात, अनेक रस्त्यांना लोक चालत असतात, पण त्यांचं सगळ्यांचं ध्येय एकच असतंय की विठ्ठलाचं दर्शन घेणं. तशा पद्धतीनं काही बैठका झाल्या असतील तर त्यामध्ये काय एवढा त्याचा इश्यू करण्याची आवश्यकता नाही. सगळेजण ताकदीनं अ, नेतृत्वाच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी प्रयत्न करतायत. विरोधकांचा अजून उमेदवार कोण असे अजून भूमिका नाही, तळ्यात मळ्यात सगळी भूमिका आहे. सातत्यानं सोशल मीडियामध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये ज्या बातम्या येत आहेत त्या सातत्यानं वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. त्यामुळे लोकांना नेमका उमेदवार कोण आहे विरोधामध्ये याच्याबद्दलची संदिग्धता आहे. जोपर्यंत ही संदिग्धता संपत नाही तोपर्यंत निवडणुकीला फार असं अ, महत्त्व येणार नाही. आता संजय काकांची उमेदवारी फायनल होऊन पंधरा वीस दिवस झाले, परंतु अजून विरोधकाकडून नेमकं कोण आहे याच्याबद्दल काहीच भूमिका स्पष्ट येत नाही. आताच मी एक बातमी वाचली की उद्या बुधवारी काहीतरी त्यांच्या अ, बैठका होणार आहेत आणि त्यातून निर्णय होणार आहे, परंतु अजून काही निर्णय झालेला नाही.
गेले दहा वर्ष खासदार संजय काका पाटील खासदार म्हणून निवडून येतात, पण त्यांना विमानतळ करता आलं नाही. ड्रायपोर्टचं जे त्यांनी मुद्दा उचलला ते पण करता नाही. खासदार संजय काका अपयशी ठरले असं मला वाटत नाही का?
बघा, ड्रायपोर्टचा जो विषय आहे तो जो अ, जमिनीचा विषय आहे, ती जमीन आहे शेळी मेंढी विकास महामंडळाची, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी विकास महामंडळ, आणि त्याला सुद्धा विरोध आहे.
ड्रॅगन
धनगर समाजाच्या सगळ्या लोकांनी विरोध केला की बाबांनो ही जागा शेळी मेंढी महामंडळाची आहे तर ते तिकडे देऊ नये. तर असे काही इश्यू आहेत, तर ते इश्यू या पाच वर्षात निश्चितपणे सुटतील.
विमानतळ असेल, शेजारी विजापूर आपल्या एक साठ किलोमीटर विमानतळाचं काम जोरात चालू आहे, पण कोल्हापूरचं विमानतळ अजून अद्यापही म्हणजे हे प्रोसिजरमध्ये नाहीच आहे.
विमानतळाचा विषय सुद्धा बघा, कोल्हापूरच्या विमानतळाचा विषय सुद्धा आता मार्गी लागलाय. कोल-, कोल्हापूरचा आपला जिल्ह्याचा विषय आहे, तर त्या विषयामध्ये सुद्धा आम्ही सगळेजण ताकदीनं प्रयत्न करतोय की जेणेकरून हे विमानतळ आपल्यासाठी लवकर उपलब्ध होईल. तर आम्ही सगळेच प्रयत्न करतोय आता. तर या पाच वर्षात आम्ही तो विषय मार्गी लावू.